शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गाव बिबट्यांचा वाढत्या हल्ल्यामुळे सध्या दहशतीच्या सावटाखाली आहे बिबट्यांच्या हॉटस्पॉटमुळे ग्रामस्थ भयभीत झालेले असून शेती हेच उपजीविकेचं मुख्य साधन असल्याने शेतामध्ये जाणं त्यांना अनिवार्य आहे पण बिबट्याच्या संभाव्य हल्ल्यातून स्वतःचं रक्षण करण्यासाठी ग्रामस्थता अनोख्या आणि प्रभावी उपाययोजना करताना दिसत आहेत बिबट्या सहसा मानेवरती हल्ला करून शिकार करत असल्यामुळे महिलांनी आणि शेतकऱ्यांनी आपल्या जीवाचं रक्षण करण्यासाठी चक्क गळ्यामध्ये टोकदार खेडे असलेला पट्टा घातलेला आहे पाळीव कुत्र्यांना बिबट्यांपासून वाचवण्यासाठी गळ्यामध्ये खेड्यांचे पट्टे घातले जातात आणि याच धर्तीवरती शेतकऱ्यांनी आणि या महिलांनी हा उपाय केलाय हे वाघाला असं संघर्ष नाही करता आला का बा मानाला पकडीन का हे करीन हे खिळे असल्यामुळं आमच्या कुत्र्याच्या पट्टा असल्यामुळं कुत्रा आमचं वाचलंय त्यामुळं आम्हाला असं वाटतंय की आम्हालाही शेतकऱ्यांना गवत कापताना खुरपताना आम्हालाही सुद्धा पट्टा घालून असावा असं काम करावं आम्ही आता गवत कापायचंय ना म्हणून आम्ही असे पट्टे घालू शकतो हे म्हणूनच काम करू शकतो तसं आम्हाला शेतकऱ्यांना काम नाही करता ना, येणार आम्ही मोकळं तसं जाऊ शकत नाही आमच्या मानावर सुद्धा हल्ला करू शकतोय पाटील हल्ला हो करू शकतोय आम्ही गवत उचललं कवळी उचलली तरी सुद्धा हल्ला करू शकतोय हे पट्ट्याची गरज आहे आम्हाला शेतकऱ्यांना तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्यांची संख्या किती वाढली आहे याचा एक मोठा पुरावा समोर आलेला आहे जुन्नरमध्ये एका शेतात एकाच वेळेला तीन बिबटे दिसून आलेत दहा चौरस किलोमीटरच्या परिघामध्ये एक बिबट्या अशी संख्या वन विभागाने गृहीत धरली आहे मात्र जुन्नरमध्ये एकाच वेळी तीन तीन बिबट्या आढळल्यामुळे स्थानिकांमध्ये चिंता चांगलीच वाढली आहे बिबट्या संघर्षामध्ये आतापर्यंत सत्तावन्न बळी गेल्याची माहिती खासदार अमोल कोल्हे यांनी दिली आहे बिबट्याचा हल्ला हा राज्य आपत्ती घोषित करावा अशी मागणी सुद्धा केली आहे जुन्नर वन विभागाच्या बाबतीत म्हणत असाल तर आतापर्यंत तब्बल सत्तावन्न बळी या बिबट मानव संघर्षात गेलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जेवढ्या तातडीनं खरंतर कबुतरांच्या विषयीचा प्रश्न मांडल्यानंतर जेवढ्या तातडीनं बैठक घेतली होती मात्र बिबट मानव संघर्षामध्ये सत्तावन्न बळी गेल्यानंतर मान्य वनमंत्र्यांनी मध्य आम्हाला रास्ता रोको करावा लागला त्यानंतर बैठक घेतली केरळ सारखं एक लहानसं सा राज्य जर राज्य आपत्ती घोषित करतं ठोस कृती आराखडा हत्ती आणि मानव संघर्षात बनवतं तर स्वतःला इन्फ्रामान म्हणून घेणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बिबट मानव संघर्षाला राज्य आपत्ती घोषित करून त्यासाठी ठोस कृती आराखडा बनवण्यात का कमी पडतात हा प्रश्न